श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आमच्या गणपती बाप्पाचे आम्ही आगमन कसे केले किंवा त्यांच्यासाठी काय डेकोरेशन केले होते. तर सगळ्यात आधी डेकोरेशनची सुरुवात झाली हे स्ट्रक्चर बनवण्यापासून. तर शॉपमधून आम्ही जे आहे चार फुटाचे आठ पाईप्स आणि दोन फुटाचे चार पाईप्स आणले होते आणि हे अशा प्रकारे स्ट्रक्चर बनवून घेतलं होतं. तर हे जे डेकोरेशन आहे सध्या सध्या नाही, खूप वर्षांपासूनच ट्रेंडिंगमध्ये आहे. तर माझा कधीचा विचार होता की मला हे असं डेकोरेशन करायचं आहे आणि ते मी केलं. तर आता इथे मी आणि पप्पांनी मिळून जे आहे ते आधी बेस पूर्ण रेडी करून घेतला. आधी तर आम्ही डिसाईड केलं होतं की याच्यावरचे जे काही डेकोरेशन राहील ते घरातले जे कर्टन्स आहेत वगैरे किंवा बाकीच्या काही गोष्टी आहेत त्याच यूज करून डेकोरेशन करायचा. बट एवढं छान स्ट्रक्चर आहे तर त्याच्यावरती अजून छान डेकोरेशन झालं पाहिजे अशी माझी इच्छा होती. सो मार्केटमधून आम्ही काही सामान आणला. सगळ्यात आधी आणलं आम्ही हे जे आहे ते कर्टन्स. कर्टन्स म्हणजे हा एक कापडचा पीस जो आहे तो आम्ही बाय केला होता. या ह्याच्यामध्ये तीन कलर्स होते, म्हणजे पहिले डार्क पिंक, लाईट पिंक आणि मग व्हाईट होतं, असं शेडिंग होतं. तर ते पूर्ण माझ्या म्हणजे मी ठरवलेले जी थीम होती डेकोरेशनसाठी त्याला मॅच करत होती. आमची जी डेकोरेशनची थीम आहे, जसं तुम्ही आता पुढे बघणार तर तुम्हाला समजणारच. तर डेकोरेशनची पूर्ण थीम जी आहे ती व्हाईट आणि पिंक किंवा थोडंसं स्किन कलर अशामध्ये सगळ्या टाईपची होती. तर हे हा जो मागचा पडदा जो आहे बॅकग्राऊंडला तो आपला जो विंडोचा पडदा असतो तोच आम्ही यूज केलेला आहे. आधी त्याला आम्ही पाईपमधून टाकलं होतं, बट नंतर तो स्ट्रेच होत नव्हता आणि ते थोडे गॅप वगैरे चांगले दिसत नव्हते, म्हणून आम्ही तिथून काढून तो मागून सेफ्टी पिनने सिक्युअर केला होता. त्याच्यानंतर इथे पुढे जे आहे आपण एक मोठा आपला फ्लावर्सचा जो स्पंज असतो तो पण बाय करू शकतो रेडीमेड. बट जेव्हा तुम्ही ते घ्यायला जातात ते तुम्हाला ते हजार दोन हजारपर्यंत असे कॉस्टली जात असतात. तर आम्ही विचार केला की घरीच असं काहीतरी नॉर्मल बनवू शकतो आपण. तर हे जे वेलसारखे पानांचे दिसणाऱ्या ज्या माळा होत्या त्या दोन माळा घेतल्या आम्ही. सगळ्यात आधी तर स्पंज त्या पूर्ण पाईपला लावून घेतला धाग्याच्या मदतीने. तुम्ही जे केबल टाय वगैरे असतात ते पण यूज करू शकता. स्पंज लावल्यानंतर त्याला ते दोन वेल ज्या आणल्या होत्या आम्ही ते लावले. त्याच्यानंतर आम्ही व्हाईट आणि पिंक कलरची थीम असल्यामुळे ते रोजेस आणलेले होते. तर ते सगळे आधी आम्ही अरेंज करून बघितले की किती मावत आहेत वगैरे असं सगळ्या गोष्टीने. आणि मग टूथपिकच्या हेल्पने त्या स्पंजमध्ये एक एक रोज लावत गेलो आणि थोडे रोज <laughs> उरले होते तर ते कर्टन्सच्या इथे पण आजूबाजूला लावून दिले. आता मागचा जो पाईप आहे तो दिसत होता, म्हणून त्याला आम्ही लेसनी जे आहे ते कवर केलं. आणि त्याच्यानंतर मागचं बॅकग्राऊंड थोडंसं प्लेन प्लेन वाटत होतं, म्हणून घरात हे जे शो म्हणजे काय ते म्हणतो त्याला आपण शोपीससाठी यूज होणाऱ्या ज्या गोष्टी होत्या त्या लावल्या आणि अशा प्रकारे डेकोरेशन कंप्लीट केले.
मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
हा गणेश चतुर्थीचा आदलाच दिवस आहे. आम्ही दरवर्षी जे आहे बाप्पांना घरी आदल्याच दिवशी आणतो आणि दुसऱ्या दिवशी पूजा वगैरे करून त्यांना त्यांच्या जागेवरती विराजमान करत असतो. मी मम्मीला बोललेली, मम्मीला कर, मम्मी बोलली.
ती पहिल्यांदा करते.
हा, मी पहिल्यांदा.
उजवा पाय टाका.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया.
बाप्पांची मूर्ती घरी आणल्यानंतर ती त्या मूर्तीला पूर्ण घर दाखवायचं असतं, म्हणजे फिरवायचं असतं. आणि तसंच आपण जेव्हा विसर्जनाच्या दिवशी मूर्तीला जागेवरून उचलतो आणि विसर्जनासाठी घेऊन जात असतो, तर त्याच्या आधी पण आपण मूर्तीला परत एकदा घर पूर्ण फिरवत असतो. तर ते झाल्यानंतर पप्पांनी पाटावरती मूर्ती नाही ठेवली, कारण मग ती एका काइंड ऑफ थोडी विराजमान झाली असती, तर आम्ही बाजूला मूर्ती ठेवली. हा होता गणेश चतुर्थीचा आदला दिवस. आता दुसऱ्या दिवशी सकाळी गणपती बाप्पांची पूजा वगैरे करून त्यांना जे आहे आम्ही आमच्या घरात दहा दिवसासाठी विराजमान केलेलं आहे.
गणाधिपतये नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. धूपम् अग्रपयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. दीपं दर्शयामि. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणमृतत्वाय स्वाहा. एक पळी पाणी सोडून दे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो न प्रचोदयात्. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा. तीन पळ्या पाणी सोड. उत्तरा प्रक्षालम समर्पयामि, हस्तप्रक्षालम समर्पयामि, मुखप्रक्षालम समर्पयामि. करू एक चंदनाचा बोट घे, परत गणपती बाप्पांना लावून दे. करोधनार्थ चंदनम समर्पयामि. श्रीमन महागणाधिपतये नमः. नैवेद्यं समर्पयामि. ब्रह्मासितु साक्षात्तं सुदितं ऋतं वच्यं सत्यं वच्यं तत्त्वं वक्तारं सोतारं दातारं दातारं न तशच उत्पचततौ ततौ ततौ दक्षिणता नमो उपरामाय नमः. ओम सपत्याय नमः.
गणपती बाप्पा
सर्वभयाय नमः.
मोरया.
नमः. सिद्धेश्वराय नमः.
मंगल मूर्ती.
ओम नमः.
मोरया.
नमः. ओम ललिताय नमः. आत्मने नमः. ओम विश्वाय नारायण नमः. ओम सनातनाय नमः. ओम साधुनामाय नमः. प्रियाय नमः, ओम गणपतये नमः, वसंतग्राय नमः, ओम सुराधिराय नमः, ओम समस्त विघ्न ओम निर्विदाय नमः, ओम निर्पापाय नमः, ओम निर्विक्रमाय नमः, निर्विदाय नमः, ओम पुण्याय नमः, ओम कामदाय नमः, ओम कांतिदाय नमः, ओम कामरूपिणे नमः, ओम काम पोषिणे नमः, ओम कमलाक्षाय नमः, ओम गजाननाय नमः, ओम सुमुखाय नमः, ओम शंकराय नमः. जानुन पूजयामी मांड्यांवर. ओम आखुवाहनाय नमः उरु पूजयामी कमरेवर. ओम हेरंबाय नमः कटी पूजयामी. ओम गौरीसुताय नमः स्तनो पूजयामी हृदयावर. ओम गणनायकाय नमः हृदयं पूजयामी कंठ म्हणजे मानेवर. त्याच्यावर. ओम स्थूलकर्णाय नमः कंठ पूजयामी खांद्यांवर. ओम स्कंदाग्रजाय नमः स्कंदो पूजयामी चारी हातांवर. ओम पाशहस्ताय नमः हस्तान पूजयामी मुखावर. ओम गजवक्राय नमः वक्र. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणं तत्वाय स्वाहा. परत एकदा फिरून यासनी एकच लावली त्याची पाय हात इथे. ओम तत्परिसूचयामि.
शक्यतो वर आहे.
ओम तत्सवितुर्न भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणं तत्वाय स्वाहा. तीन पळ्या पाणी सोडून द्या. उत्तरा प्रक्षालनं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि. चंदन.
बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आम्ही बाप्पांची आरती केली आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी श्रीपाद श्री वल्लभ जयंती देखील होती. तर बाप्पांची आरती केल्यानंतर आम्ही श्रीपाद श्री वल्लभ जयंतीच्या दिवशी आपण जी सेवा करत असतो, म्हणजेच आपण बारा वेळा सिद्धमंगल स्तोत्र बोलत असतो, तर ती सेवा देखील करून घेतली.